नाव मिलिंद पाटील, आर व्ही न्यूजचा संपादक म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतोय. सर, माझा प्रश्न असा आहे की आपल्याला माहिती आहे की पत्रकारितेमध्ये पैसा नाही आहे, इन्कम नाही आहे, तरी ज्यावेळेला शरद पाटीलकडे बघितलं जातं पत्रकार म्हणून, तर त्यांची जी इन्कम आहे ती अवाढव्य आहे.
हं.
कसं काय साध्य झालं तुम्हाला, कशामुळे साध्य झालं?
तर पत्रकारितेमध्ये इन्कम नाही आहे हे जे सांगितलं जातं ते अर्धसत्य आहे. पत्रकारितेमध्ये जेवढा पैसा आहे, पत्रकारितेमध्ये जेवढी प्रसिद्धी आहे, तेवढी दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये नाही. पण ते आपल्या पोरांना अजून कळलेलं नाही आहे. म्हणजे बहुजनांच्या मुलांपर्यंत ह्या गोष्टी कधीच पोचल्या नाही. तुम्ही बघा, मोठमोठे वृत्तपत्र जी आहेत ती सगळी उच्चवर्णीयांची आहेत. त्याच्यामागचं त्यांना अर्थकारण कळलेलं आहे. त्या लोकांना त्याच्यामध्ये पैसा कसा मिळतो, पैसा कसा कमवता येतो तो कळलेला आहे. आपल्या लोकांना काय कळलं की पैसा फक्त भ्रष्टाचाराच्या मार्गातूनच मिळतो किंवा कोणाला तरी ब्लॅकमेल केल्यानंतरच पैसे मिळतो. तर ब्लॅकमेलचा हेतू डोळ्यासमोर ठेवून की पत्रकारितेमध्ये आल्यानंतर कोणाकडून तरी पैसे मिळतील एखादी बातमी काढून, अशा उद्देशाने जी लोकं आलेली आहेत ती पत्रकारितेमध्ये कधीच टिकली नाही, ते जाग्यावर राहिले. त्याची जर तुलना जर केली तर ते गरीब आहे आणि शरद पाटील श्रीमंत आहे. पत्रकारितेमध्ये येण्यापूर्वी म्हणजे मी ज्या लोकांबरोबर काम केले, म्हणजे MASHAL वृत्तपत्र काढण्याआधी पाच वर्ष मी विविध वृत्तपत्रांमध्ये काम केले. त्याच्यामध्ये सामना असेल, तरुण भारत आहे, नवशक्ती किंवा इतर बऱ्याचशा वृत्तपत्रांमध्ये मी लिखाण केलेलं आहे, पत्रकारिता केली. त्यामुळे तेव्हा बघितलं की पत्रकारितेमध्ये ही जी वृत्तपत्र आहेत ही मानधन देताना खूप कमी देतात, म्हणजे नाहीच्या बरोबर, म्हणजे महिन्याला हजार रुपये, हजार रुपये, बाराशे रुपये वगैरे. आत्ता कुठे पगार झालेत, पण ते पगारही दहा वीस हजार रुपये, म्हणजे रोज पत्रकारांच्या पेक्षा रोजगार हमीवर काम करणारा मजूरकर जास्त कमवतो. हे वास्तव तेव्हा आपल्याला लक्षात आलं. म्हणजे मी तेवीसव्या वर्षी संपादक झालो, MASHALचा संपादक तेवीसव्या वर्षी. पत्रकारिता काढा म्हणजे पेपर काढताना माझ्या लक्षात आलं की आपल्याला याच्यातून काही इन्कम मिळणार नाही. मग इन्कमचा सोर्स काय तो तयार करा. मग मी माझे स्वतःचे उद्योगधंदे तयार केले. म्हणजे माझा पहिला बिझनेस तो आत्तापर्यंतचा बिझनेस आणि आत्ता सुरू असलेले तेवीस बिझनेस, म्हणजे तेवीस उद्योगधंदे मी वेगवेगळ्या मार्गाने सुरू केले. आणि त्या प्रत्येक धंद्यामध्ये मी यशस्वी झालो. त्याच्या मागचं कारण काय माहिती? पत्रकारिता. म्हणजे मी आता बिल्डर आहे, बिल्डर असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. प्रत्येक बिल्डरला अगदी जमीन घेण्यापासून तर ती बिल्डिंग पूर्ण करीपर्यंत तीस टक्केपर्यंत पैसे हे ब्लॅकचे लोकांना द्यावे लागतात. म्हणजे तुम्ही जमीन घ्यायला जाता तर तलाठी असतो तिथे, सर्कल असतो, तुमचा प्रांत असतो, तहसीलदार असतो. हे पैसे घेतल्याशिवाय कुठल्याच कागदावर सही करत नाही. तुम्ही टाउन प्लॅनिंगला गेले, एनीला जमीन टाकली तर तिथेही त्यांची रेट ठरलेला आहे, रेट कार्ड ठरलेला आहे.
म्हणजे बिल्डरला तीस टक्के ही रक्कम ही ब्लॅकने अधिकाऱ्यांना किंवा इतरांना चारावी लागते. इतरांना म्हणजे कोणाला? तुम्ही ज्यावेळेस ती बिल्डिंग बांधायला घेता ना तेव्हा तिथे पावती बुकवाला कोणतरी येतोच, आमची पावती फाडा.
हं.
प्रत्येक वर्षभराचे बारा वर आपले वर्षाचे बारा सण असतात, ते बारा सणला आमची नवरात्री पावती फाडा, देव गणपती आहे आमची जयंती पावती फाडा, आमच्याकडे हे क्रिकेट सामने पावती फाडा. ते बिल्डर तो टार्गेटच असतो, नाही दिलं तर मला त्रास देणार. हे पावती बुकवाले आहेत. दुसरी गोष्ट कोण आहे तर खंडणीवाले, धमकीवाले, दादागिरीवाले, त्यांनाही सांभाळावं लागतं. त्या वार्डातला नगरसेवक असेल का त्या वार्डातला पुढारी असेल त्याला काहीतरी द्यावं लागतं. तो टपूनच असतो, मला एवढे पैसे पाहिजेत नाही तर मी अर्ज करीन, हे करीन. आपल्याकडे माहितीचा अधिकारवाले लोक आहेत, कधी माहितीचा अधिकार टाकून ना ब्लॅकमेलिंग करतात. ते बिल्डर त्यांच्या निशाण्यावर असतो. ते सगळे नगरपंचायतीमध्ये जाणार, महानगरपालिकेत जाणार, जिथे असेल तिथे बिल्डिंग, ते तिथली माहिती घेणार किंवा माहिती अर्ध टाकून ना त्या बिल्डर त्रास द्यायचा प्रयत्न करणार. त्यांना प्रचंड त्रास. आणि म्हणून बिल्डर चाळीस टक्के ही ब्लॅकची रक्कम घेतात आणि साठ टक्के व्हाईट घेतात. हे नागडं सत्य आहे. मी इटर्निटी मॉल जो आहे ठाण्याचं, तिथे जेव्हा मी शरद नगरचं ऑफिस टाकलं एस पी होमचं, आणि मी लिहिलं होतं मी ब्लॅकचे पैसे घेत नाही. म्हणजे माझ्या आत्ताची पण टॅगलाईन आहे, मी आत्तापर्यंत एकही रुपया ब्लॅकचा घेतलेला नाही आणि घेणार पण नाही. मी सगळे पैसे चेकने घेतो, म्हणजे पूर्णतः व्यवहार हा पारदर्शक आणि व्हाईटमध्ये करतो, बोर्ड लावून. तिथे मला एकदा विचारलं होतं, तिथे बिल्डरची बरीचशी ऑफिस होती, कारण हे कसं शक्य आहे, काहीतरी खोटा बोलतो, काहीतरी एक तर वेड आहे, हा लवकर दुकान बंद करून मोकळं करेल. त्यांनी जेव्हा मला विचारलं तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला ही जी तीस टक्के रक्कम ब्लॅकने द्यावी लागते ना, त्याच्यापैकी मला एकही रुपया द्यावा लागत नाही. म्हणजे एन एससाठी जिल्हाधिकारी जे सही करतो तोही माझ्याकडून पैसे मागत नाही, तर ग्रामपंचायत ग्रामसेवक असेल किंवा नगरपंचायत सी ओ असेल तोही कुठे पैसे मागत नाही. तो पैसे का मागत नाही? काही खंडणीवाले माझ्याकडे काय येत नाही, पावती बुकवाले माझ्याकडे काय येत नाही, देणग्या मागायला काय येत नाही. कारण काय? तर मी पत्रकार आहे म्हणून. म्हणजे मी जर बिल्डिंग बांधायला सुरुवात केली तर मी पहिला तीस टक्के प्रॉफिटला असतो. तीस टक्के रक्कम ही जी मला मिळाली ती कशामुळे मिळाली? पत्रकारितेतून मिळाली ना. मी जर पत्रकार नसतो, फक्त बिल्डर असतो, तर मला ते तीस टक्के मलाही द्यावे लागले असते, मला काही त्यांनी सोडलं नसतं. मी तो पहिला धंदा सुरू केला होता, म्हणजे प्रिंटिंग प्रेस म्हणजे आम्ही टाकली होती, स्क्रीन प्रिंटिंग. नाव म्हणून असेल, पत्रकाराचा दबदबा म्हणून असेल, पण लोक माझ्याकडे लेटर पॅड, व्हिजिटिंग कार्ड, सगळा कारभार माझ्याकडे छापायला यायचे. मी कसं छापायचं तो विषय सोडून द्या, मी क्वालिटी द्यायचो, चांगलं करायचं, ते किंमत कमी करायचो, धंद्यामध्ये मी माहीर आहे. पण शरद पाटीलची ओळख असावी किंवा शरद पाटील ला काम द्यावं, ओळख वाढावी म्हणून माझ्याकडे ते ग्राहक म्हणून यायचे. आणि ते ग्राहकांची संख्या कशामुळे वाढली? पत्रकारितेमुळं. मी जेव्हा सुश्वी ॲग्रो सुरू केलं, एक मोठी कंपनी सुरू केली सुश्वी ॲग्रो शेतीमधली, तेव्हाही ग्राहक माझ्याकडे कशाला यायला लागले किंवा मला त्रास का नाही झाला? तर पत्रकारितेमुळं. मी जेवढे पण धंदे, म्हणजे आता एस पी मोटर्स मी तीन वर्षापूर्वी सुरू केले, आज सगळ्यात टॉपला एस पी मोटर्स आहे. कस्टमर माझ्याकडे मोठ्या संख्येने येतात, कारण माझी ओळख लोकांपर्यंत आहे. ओळख कशामुळे झाली? पत्रकारितेमुळे. जो पत्रकार व्यवसाय करील तो यशस्वी होईल. त्याचं कारण असं आहे, त्याला इतर त्रास नाही आहे, इतर जो खर्च आहे तो त्याला खर्च होत नाही आहे. ओळखा झालेले असतात, आपण लोकांपर्यंत गेलेलो असतो. माझा हा व्यवसाय असा आहे, मी गाड्या विकतोय, माझा एस पी मोटर्स आहे, तुम्हाला गाडी लागली तर माझ्याकडनं घ्या. तो विचार करतो, अरे दुसऱ्याकडनं घेण्यापेक्षा हा आपलाच आहे, ते आपल्याकडे घेतात. मग ज्याचे जेवढे धंदे आहेत, म्हणजे जेवढे बिझनेस केले ते अशा पद्धतीने वाढले की मी पत्रकार जर नसतो त्याच्यातला एकही धंदा माझा सक्सेस झाला नसता. आज क्वालिटी देऊन, अगदी चांगलं काम करून, कुठेही कोणालाही न फसवता अत्यंत चांगल्या प्रकारे, म्हणजे मी बिल्डरची जेव्हा धंदा सुरू केला दोन हजार वीसला, सॉरी दोन हजारला, आज पंचवीस वर्ष झाली, मी लिहिलं होतं, मी कुठल्याही कस्टमरची फसवणूक केली असा कोणता कस्टमर सांगेल त्या दिवशी मी माझा व्यवसाय बंद करेन. हे लिहिणार पहिला मी होतो. माझ्यावर अजून एकही केस नाही आहे. कुठल्या बिल्डरने बिल्डिंग बांधली त्याच्यावर केस नाही असा एक पण बिल्डर नाही. केस नाही आहे, तक्रार नाही आहे, पोलीस स्टेशनमध्ये कुठे स्वतः अर्ज नाही आहे. त्याचं कारण असं की त्या धंद्याशी मी प्रामाणिक आहे. प्रामाणिक काय, तर मला चोऱ्यामाऱ्या करायची गरजच नाही आहे. चोऱ्यामाऱ्या आपण कशासाठी करतो? लोकांसाठी करतो. म्हणजे भ्रष्टाचार जे हे लोक करतात ना, ठेकेदार मंडळी असतील, बिल्डर असतील, हे स्वतःसाठी नाही भ्रष्टाचार करत, हे लोकांना दुसऱ्यांना द्यायचे आहेत पैसे म्हणून. म्हणजे आपण चोऱ्या करायच्या आणि त्यांची घरं भरायची अशी पद्धत असते. पत्रकारितेमुळं माझ्याकडे तो प्रकार झाला नाही. मला एक एक धंदा होत गेला. म्हणजे आता मी नव्याने एक धंदा सुरू करतोय, मला मुंबईवरून एक आले की तुमच्याकडे एवढे मोठे बंदर होतं आहे, बुलेट ट्रेन होते, सगळं होतं, आम्हाला की हा व्यवसाय करायचा आहे, पण ते आम्ही करू शकत नाही, तुमच्या आता दमदार माणूस पाहिजे. आता दमदार मी कशामुळे झालो? पत्रकारितेमुळं. त्यांच्या डोक्यात काय, हा पत्रकार आहे, आपल्या कुठं परमिशनला आड येणार नाही, कोण आपला त्रास देणार नाही, कोण गुंड येणार नाही, धमकीवाले येणार नाही, सरकारी अधिकारी त्रास देणार नाही, म्हणून त्यांनी पार्टनर घेतले. माझी इन्व्हेस्टमेंट किती? शून्य. फक्त प्रशासकीय कारभार तुम्ही बघायचा, तिथे जे काम चालतंय ते तुम्ही फक्त बघायचं, बाकी सगळं आम्ही करणार, पैसे आम्ही लावणार, ते विकणार आम्ही, सगळं करणार आम्ही, तुम्ही फक्त आमचे पार्टनर.
झिरो इन्व्हेस्टमेंट म्हणजे मला एकही रुपया खर्च न करता त्याच्या एवढ्या मोठ्या कंपनीचा पार्टनर केलं, ते कोणामुळे केलं? पत्रकारितेमुळे. पत्रकारिता तुम्ही अशा पद्धतीने करा की त्याच्यामधून, म्हणजे पत्रकारितेतून पैसा नाही मिळत, तुमचं म्हणणं बरोबर आहे की पत्रकारितेतून नाही पैसा मिळत, पण पत्रकारितेमुळं पैसा मिळतो. आणि तुम्हाला कसं असतं, मी म्हणजे अगदी आम्ही चौऱ्याण्णवला पंच्याण्णवला जेव्हा पत्रकारिता नव्याने आलो तो पत्रकारांना सांगायचो, म्हणजे आमच्या पत्रकार MASHALचे पत्रकार त्यांना सांगायचो की तुम्ही एखाद्या ग्रामसेवकाकडून जेव्हा पैसे घेता ना, ग्रामपंचायत भ्रष्टाचार झाला सांगून एखादी बातमी छापा, तो भ्रष्टाचार तिथं नष्ट करा, पैसे मागायला लावू नका. कारण तो ज्या दिवशी ग्रामसेवकाकडून पैसे घेता त्या दिवशी तो ग्रामसेवक, प्रत्येक त्यांची मासिक मिटिंग असते, एका तालुक्यात जेवढे ग्रामसेवक ते एकत्र जमतात, मग ते सांगतात अरे आम्ही याला पैसे दिले आणि गप केलं, पाचशे रुपये घेतले, मग त्याची प्राईस टॅगला त्यांनी पाचशे रुपये खाल्ले. त्या सगळ्या ग्रामसेवकांना माहीत होतं. ग्रामसेवकांना माहीत होतं याचा अर्थ काय झाला का सगळ्या सरपंचांना, पंचायत ग्रामपंचायत सदस्यांना सगळ्यांना माहीत होतं, त्या प्रत्येक गावाला माहीत होतं आणि तुमची इमेज खराब होते. ते पैसे खाण्यापेक्षा कोणाला तरी ब्लॅकमेल करून किंवा कोणाकडून पैसे लुटून लुबाडून खाण्यापेक्षा तुम्ही तुमचा व्यवसाय करा आणि त्या व्यवसायातून पैसे कमवा, तुमच्याकडे पैसाही येतो आणि तुम्हाला प्रसिद्धीही मिळते. म्हणजे पैसा आणि प्रसिद्धी मिळवण्याचं माध्यम ही पत्रकारिता आहे. म्हणजे मला जेव्हा मी नव्याने हे सुरू केलं तेव्हा मी गावकरीमध्ये वंदनराव पोतनीसचे वडील दादासाहेब पोतनीस, म्हणजे गावकरीचे संस्थापक दादासाहेब पोतनीस, ब्याण्णव वर्ष वय होतं तेव्हा मी जेव्हा भेटलो तेव्हा, तर ते स्वतः त्यांचे पोरं बिल्डर आहेत, त्यांचे स्वतःचे अनेक उद्योगधंदे आहेत. आता तुम्ही कुठलाही संपादक घ्या मोठा, म्हणजे दरडांपासून तर अगदी बियाणींपर्यंत सगळे जे लोक आहेत हे सगळे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, त्यांच्या स्वतःच्या ज्या काही फॅक्टरीज आहेत ते त्यांच्या आहेत आणि त्याच्यावर ते पेपर चालवतात. पत्रकारितेतून पैसे मिळवायचा त्याचा उद्देश नाही आहे, पण पत्रकारितेच्या माध्यमातून ते त्यांच्या सगळ्या परमिशन रेग्युलराईज करून घेणं किंवा कोणाचा त्रास न होणं हे करून ते करतात. आणि त्याचा मी अभ्यास करून मी इथे आलो. म्हणजे पत्रकारिता MASHALच्या माध्यमातून मला पैसे मिळतील हा उद्देश मी डोक्यात, आधी पत्रकारितेमध्ये मी मला काही करायची आता गरज नाही आहे, म्हणजे एक वेगळ्या उंचीवर मी पोहोचलो आहे, तरीसुद्धा मी पत्रकारिता करतो. कारण पत्रकारिता मी थांबवली त्या दिवशी माझे सगळे धंदे संपले. लोक घाबरणार नाही, लोक मदत नाही करणार, लोकांना तुमचं नाव नाही कळणार. आज पत्रकारिता आहे म्हणून लोक नाही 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 इथे हे म्हणजे अगदी जिथे सगळेजण नोटिसा देत आहेत, त्यांना ब्लॅकमेल करतायत, सगळ्या अधिकारी त्या धंद्याची वाट लावायचा प्रयत्न करतायत, माझ्याकडे तो प्रकार नाही आहे. त्याला माहिती आहे चुकूनही आपण जर गेलो नाही, यांनी जर बातम्या सुरू केल्या तर आपली गडबड होईल. म्हणून पत्रकारिता जिवंत ठेवणं गरजेचं आहे आणि पत्रकारितेबरोबर तुमचे व्यवसायही करणं गरजेचं आहे. जो पत्रकार व्यवसाय करत नाही तो पत्रकारिता करू शकत नाही, कारण पत्रकारितेतून काहीही मिळत नाही. मात्र तुम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून व्यवसाय केला तर तुम्ही एका वेगळ्या उंचीवर पोहोचू शकता. हे MASHALने घडवून दिलं उदाहरण आहे.